नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघा, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे आपण खिलार गाई प्रत्येक शेतकऱ्याने सांभाळली पाहिजे आणि त्यासाठी आपल्याकडं जातीवान आपण जसं एच एफमध्ये काम करतो ब्रिडिंगवरती त्या पद्धतीने आपण खिलारमध्ये सुद्धा काम केलं पाहिजे. आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या गोठ्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने एक खिलार पहिल्या वेताची कालवड सांभाळली आहे. आता तिला नऊ महिने कंप्लीट झालेले आहे आणि कशा पद्धतीने तिनं ऑर्डर क्वालिटी डेव्हलप केली, ज्याप्रमाणे आपण एच एफमध्ये गायांची ऑर्डर क्वालिटी बघा व्हायटमिन एच वगैरे देऊन आपण डेव्हलप करतो त्या पद्धतीनं आपण कोणत्याही या कालवडीसाठी कमी केलेलं नाही. तर तुम्हाला आता समोर मी दाखवतो बघा, हे बघा मित्रांनो, तर समोर ही एक खिलार आहे आणि पहिल्या वेतातली आपण बघा तुम्ही बघू शकता आता हिचे ना दिवस भरलेले आहे, वरले दिवस चालू आहे. तर तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं राहतं खिलार दूध किती देते. तुम्ही बघा आता ऑर्डर क्वालिटी कशा पद्धतीने तिनं डेव्हलप केली आहे. हे अतिशय समोर असं या बिंबीकडं ऑर्डर असं पुढं आलेले आहे, ज्याप्रमाणे आपलं एच एफचं येते त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. हे बघा सडातलं अंतरसुद्धा कशा पद्धतीने आहे. आता आपण ही बायपच्या सिमेंटचीच आहे, तर वॉरियर सिमेंटची आहे. बायपचा आपण हिची आई होती आपल्याकडं, तिचं काय आपल्याला रेकॉर्ड माहीत नाही, आपल्या एका पाहुण्याकडून ते आपल्याला अंदाज मिळाली होती आणि त्यानंतर आपण तिला हे वॉरियर सिमेंट भरलं होतं डॉक्टरांकडून आणि त्यावेळेस आपल्याला ही कालवड आपल्याकडं जन्माला आली. आणि आत्ता तुम्ही बघा, आता साधारणतः आज उद्या क एक दोन दिवसात ही व्याली पाहिजे असं अपेक्षा आहे. बघूया किती दिवस घेते. आता वर कमीत कमी एक चौदा दिवस झालेले, म्हणजे नऊ महिने संपून आणि चौदा दिवस झालेले. बघूया वर कशा पद्धतीनं ती आता किती दिवस घेते. बऱ्याच जणांचं पहिलं रोला थोडा वेळच लागतो, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. आता आपण बघू शकतो इथं चौकसुद्धा तिचे बसलेले या बाजूनं आणि आज उद्याकडं ती डिलिव्हरी व्हायला पाहिजे. तुम्हाला पाठीमागच्या बाजूनं मी तिथं कासेची ठेवण दाखवतो बघा, अशा पद्धतीनं कासेची ठेवण आहे, अतिशय सुंदर पहिल्याच वेतातली आणि जशी एच एफची आपल्याला दिसते त्या पद्धतीनं ही कासा आहे बघा. आता इथं अजून थोडीशी जागा आहे, परंतु आता हे होणार नाही असं वाटतंय. एवढी सुद्धा कास आपल्याला खिलारमध्ये बघायला मिळत नाही. हेच चांगल्या दूध देऊ शकते अशी अपेक्षा आहे. बघूया आपण ही खिलार कालवड आपल्याला नेमकी किती दूध देते. तर हिच्या आईना मित्रांनो आपल्याला सकाळी दोन लिटर आणि संध्याकाळी दोन लिटर असं चार लिटर दूध आपल्याला तिनं दिलं होतं. आणि या कालवडीला आपण ते दूध पाजायचो. ह्या बाजून सुद्धा तुम्ही बघू शकता ऑर्डर क्वालिटी कशा पद्धतीने. आणि या बाजू शांत आहे. आता तुम्ही बघू शकता मी ज्या कासेमध्ये हात घा घालून देते ती, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आणि प्रत्येक शेतकऱ्याने अशी आपल्याकडे जर खिलार कालवड असन, गाई असन ना, एक माणसानं तरी आपण नेहमी त्या गाईच्या कासेमध्ये हात घालून कास चोळली पाहिजे, जेणेकरून डिलिव्हरी झाल्यानंतर तिनं आपल्याला कासेमध्ये हात घालून दिला पाहिजे. कमीत कमी मित्रांनो आपल्या घरच्या पुरतं एक दोन लिटर दूध जरी मिळालं आपल्याला सकाळ संध्याकाळ तरी अतिशय चांगलं आहे. ज्या दुधाची आपण अपेक्षा करू नये. एक आता हिच्या आईचं आपल्याला पहिलेच वेतात दोन दोन लिटर देत होतं, हिचं कमीत कमी आपल्याला अडीच लिटर जरी एक टाइम एक वेळेस भेटलं तरी आपण समाधानी आहे. कारण या दुधामध्ये मित्रांनो अतिशय म्हणजे आपल्या ज्या देशी गाई आहे यांच्या दूध बघा तुम्ही बघू शकता अतिशय पौष्टिक आहे. आपल्या ज्या इतर ज्या भारतीय वाण आहे ना, गीर असन, साहिवाल असन, त्यांना फॅट पर्सेंटेज जादा आहे. आणि मित्रांनो आपल्या ही जी खिलार आहे या खिलारचं फॅट पर्सेंटेज त्या तुलनेत कमी आहे. तर आपण बघू शकतो या बाजूनं आता कशा पद्धतीने आलेली आहे. आणि आपल्या ज्या आहे ना या एच एफला तर कमीच असते, परंतु आपले जे देशी वाण आहे गीर आणि साहिवाल त्यांना बघा तुम्हाला पाचच्या आसपास फॅट मिळू शकते. तसं या खिलारमध्ये सुद्धा चारपर्यंत आहे, पण बऱ्याच जणांना याचा जे दुधाची टेस्ट आहे ती थोडीशी आपल्याला एच एफच्या दुधाची taste असल्यामुळं हिचा दुधाची थोडी टेस्टची सवय लागूस तर आपल्याला थोडी अडचण निर्माण होऊ शकते.
Low battery, please charge.
बाकी मित्रांनो आता मागच्या वेळेस हिची जी आई ज्यावेळेस आपल्याकडे होती त्यावेळेस आपल्या घरातील जे वयस्क माणसं आहे आणि लहान मुलं आहे यांच्यासाठी हे दूध किती चांगलं आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. परंतु एक अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. तो असा काय आपण रेग्युलर जे याच्या गायांचं दूध घरी खाण्यासाठी ठेवीत होतो तर ते दूध तापवण्यासाठी गॅ कमी गॅसवरती ठेवल्यानंतर ते साधारणतः एक तासभर जरी उकळलं तर ते दूध पाण्याचं पर्सेंटेज जादा असल्यामुळं ते जळत नव्हतं.
Low battery, please charge.
परंतु मित्रांनो आपण खिलारचं दूध जर तेवढा टाईम जर ठेवलं ना तर ते अक्षरशः जळून जात होतं. बऱ्याच वेळेस आमची घोर निराशा व्हायची की आपल्याला आम्ही म्हटलं बा दूध चांगलं आपण तापून खरपूस तापून बघूया, म्हणजे आपल्याला खाण्याला तिथं थोडी चव वाढेल.
Low battery, please charge.
परंतु जास्त तापवण्याचा प्रयत्न करायला गेलं तर ते दूध जळून जाते, असा अनुभव आहे. तुमच्याकडे जर खिलार गाईचं दूध तुम्ही जर घरी वापरत असाल खाण्यासाठी तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा, अनुभव आपला शेअर करा. मी जे सांगतोय ते बरोबर आहे की नाही. आता बघा अशा पद्धतीनं आहे. आता पहिलेच वेत आहे आणि पहिल्या वेतात अडीच लिटर आपण अपेक्षा ठेवतोय, बघूया. प्रत्यक्ष दोन लिटर जरी दिलं तरी आपण समाधानी आहे. तुम्ही बघू शकता अतिशय शांत आणि
Low battery, please charge.
तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारचा ॲग्रेसिव्हपणा नाही तिच्यामध्ये. आणि आपण एक देवपूजेसाठी आणि प्रत्येक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सांभाळलं पाहिजे. आता आपल्याकडं हे जे खिलारचं गोधन आहे फार कमी होत चाललेले आहे महाराष्ट्रातलं, जे आपल्या देशी वाण आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांना मित्रांनो आपल्या गोठ्यामध्ये कमीत कमी एक खिलार गाई सांभाळलीच पाहिजे.
Low battery, please charge.
बघा तुम्ही आता तिची फेस क्वालिटी बघा, किती सुंदर चेहरा आहे बघा, अतिशय शांत. आणि हे कशी आपल्या मालकाशी हे मान राखून राहते, दुसऱ्या माणसाला जवळ येऊन देत नाही, हे बाकी तितकंच खरं आहे.